ईश्वराला भक्ती केले पाहिजे, सकाळी उठलं पाहिजे, नामस्मरण करा पाहिजे. देव तुमचा कैवारी, देव तुमचा पाठीराखा आहे, देव तुमचा सात जन्माचा अधिकारी. त्या ईश्वराला नामस्मरण गायलं पाहिजे. सकाळी जो मांडतो, सकाळी जो देवितो, सकाळी तो लिहितो, सकाळी तो वाचतो. पाठीनंतर पोरानं उठलं पाहिजे आणि शाळेत पुस्तक घेऊन वाचलं पाहिजे. त्या पोराला तवानं उठ लागती. ही हरीची भक्ती आहे. ही गायन एक असतं, ते स्वदयम रूपात असतं. बांधानो, लोकांना मानू का न मानू, लोकांना तो समोर असतो. तो पाठीराखा, तो ईश्वराचा प्राण असते. त्याची जगाला इतकी गरज आहे का तो तुम्हाला मांडल्याशिवाय नाही, पण तुमचे मुठीत मूठ असल्यावर देव तुमच्या मदतीला लवकरच धावल. जय हरी, जय खंडेराव. तुमचा पाठीराखा जर असला तर लोक तुम्हाला मानणारे नाही, ते सब तुमच्या जवळ झुकतील. ही भक्तीची कला आहे, ही कर्ता करवित्याची कला आहे. जय हरी, जय मल्हार.